पांडापूरच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट, रिक्षा पाहून पडली माझी विकेट.
सूर्य मावळाला गेला ग, सूर्य मावळाला गेला.
भगत कोटात स्वामी शिर्डीत साई.
जायली सांज पाराची येलू ग, जायली सांज पाराची येलू, येल झाली आय तुझे आरतीची गो, आय तुझे आरतीची, येल झाली आय तुझे आरतीची ग, आय तुझे आरती.
नमस्कार, काव्य ओवी व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा लुक कसा वाटतोय माझा पहा. मस्तपैकी असा कोल्हापुरी साज, त्याचबरोबर इथे ठुशी, त्यानंतर इथे अगदी साधं सिंपल मंगळसूत्र आणि त्याबरोबर हे आहेत चंद्रकोराचे कानातले. तर ह्या ह्याच्यावरती लुकवरती इकडे हिरव्या बांगड्या आणि मस्त असं चंद्रकोर टिकली आणि आपली महाराष्ट्रीयन पद्धत म्हणजेच आपली जी ओळखली जाणारी नथ, नथ घातलेली आहे गोल्डन कलरची. तर कशी वाटते नक्की सांगा. तर मी जात आहे कुठे बरं आज? आज आहे आमच्या सोसायटीमधलं हळदी कुंकू महिलांचं, त्याचबरोबर सत्यनारायणाची पूजासुद्धा आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. चला, आज आमच्याकडे आता आहे सोसायटीमध्ये जवळजवळ सहा वर्षांनी ही पूजा होणार आहे, कारण की कोरोनानंतर पूजाच झाली नव्हती सत्यनारायणची, तर ती पूजासुद्धा होणार आहे. त्याचबरोबर हळदी कुंकाचा समारंभसुद्धा आहे. चला मग पाहूया आपला हळदी कुंकाचा समारंभ आणि बायकांचे मस्त मस्त असे आमचे उखाणे, त्याचबरोबर सत्यनारायणची पूजा आणि बरीच अशी धमाल, कारण की डान्स, मुलांचे कॉम्पिटिशन सगळं होणार आहे. त्यामुळे हा ब्लॉग पाहायला अजिबात विसरू नका. या तर आता आपण जाऊया वरती, म्हणजे टेरेसवरती पूजा आहे सत्यनारायणाची, तर तिकडे जातोय.
तारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेश्वरं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मी ललाटपटले वक्षस्थळे कौस्तुभं नासाग्रे नवम.
इथे पहा सर्व सदस्य आमच्या बिल्डिंगचे आहेत, अगदीच म्हणजे महिला पुरुष सर्वच आणि लहान मुलं, कारण की पूजा झालेली आहे, आरतीला उभी राहायचं आहे, त्यामुळे सगळीजण आता उभी राहून आरती करण्याची वाट पाहत आहेत. तर अशा पद्धतीने ही आमची आहे सर्व प्रथमेश मोरेश्वर सरस्वतीची फॅमिली. तर तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आमचे आहो थोडेसे काम करतात म्हणजे काय, चहा वगैरे सर्वांना ठेवलेली सर्वच माणसं काम करत होती.
लाडू कमी आहे.
तर आता अशा पद्धतीने सगळीजणं हळदीकुंकाची तयारी करायला लागलेले आहेत.
या कढईमध्ये काय काय आहे?
रील्स बनव.
पडेल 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 पडेल.
सत्यवानाला मिला मिळाला पुनर्जन्म, सावित्रीच्या पुण्याईनं सत्यवानाला मिळाला पुनर्जन्म, रमेश रावांचं सौभाग्य लाभो मला जन्मोजन्म.
वा वा, छान छान छान.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, अमररावांचं नाव घ्यायला नाही मला आळस.
त्याला अरबस्तानी घोडे, पुणेरी टांगा त्याला अरबस्तानी घोडे, सागररावांचं नाव घेते सत्यनारायण पुढे.
वा वा, छान छान.
अक्कलकोटात स्वामी, शिर्डीत साई, तुषाररावांचं नाव घेते मी सत्या आणि रुंजीची आई.
वा वा वा. मंगळसूत्राला काळेमणी सात, किशोरांचं नाव घेते सोसायटीच्या हळदीकुंकाच्या दिवशी सत्यनारायणाच्या खास.
त्याच्या वेळी दिवा लावते देवाला, मुकेश रावांचं नाव घेते, आनंद होतो मनाला.
अरे आम्ही ऐकलंच नाही.
सत्यनारायण देवा वंदन करते तुला, निलेश रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत भात, भातावर वाढलं तूप, तुपासारखं रूप, आणि असं रूप पाहायला आईना शेखरराव म्हणतात तूच माझी लाडाची मैना.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, प्रमोदरावांचं नाव घेते मोडकांची सून.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, दीपकरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
दिले मातेने, पालन केले पित्याने, गणेशरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
निधन झालं त्याला भावपूर्ण आदरांजली आमच्याकडून आणि त्याचाच हे गीत आपल्यासमोर सादर करतोय.
एक मिनिट, हा गाणं.
अग पोरी तू सपनात येना, आपले जुने जागवर
कशा याच्यात?
ओवी बोल, शुभंकरोती बोल. कल्याण धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमस्ते. दिव्या दिव्या कानी कुंडल दिव्याला पाहून देहातील आज्ञा दिवा जळो
सर्वांची.
हा आता हा हा मग उद्या लाव पोर. हा डोली बोरी. Thank you.
इकडे बघा, इकडे बघा.
पांडापूरच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट, प्रेक्षका पाहून पडली माझी विकेट.
वा वा वा.